बाप्पाचे modak चालू आहेत.
कोण खाणार modak? दुधू नाही ते.
ukdichemodak Ganpati बाप्पाला तयार झालेले आहेत. हा हा, पावसाची कमाल, पोरांची धमाल.
Hello everyone, welcome to our new vlog. सकाळपासून vlog करील नाही जमला, कारण माझी तब्येत थोडी डाऊन होती, पण आता दुपारनंतर एकदम फ्रेश झालेली आहे मी. आणि आता संध्याकाळ झालेली आहे. साहेब आमचे उठलेत, मस्त फ्रेश वगैरे होऊन नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि आता आम्ही चाललेलो बाहेर, थोडी खरेदी करायची होती, घरातलं सामान संपलेलं, तर आम्ही म्हटलं घरी जाऊ, बाहेर जाऊयात. मस्त रेडी झालो होतो आम्ही आणि पावसाने सुरुवात केलेली आहे, धुमाकूळ घातलाय पावसाने आता. आणि जोडी बघा आमची चालली कुठं पुन्हा फिरायला. सकाळी जाऊन आली कुठून, अन्नू घेऊन आली ना,
अन्न घेऊन आलो सकाळी, आता वडापाव आणायला चाललोय.
आणि आता कुठे चाललात? ए हिपहॉप करा, हिपहॉप करा.
हिपहॉप कर पटकन, हिपहॉप कर, हिपहॉप कर, हिपहॉप कर.
आले बाबा.
हा चल चल, आम्ही चाललोय.
हा आता चालली आमची जोडी.
वडापाव.
हा ना पोरगा बिलकुल येणार ना माझ्याकडे. एकदा शहाने कपडे घातले का शहाच्या मागे.
बाय कर, बाय कर. फ्लाइंग किस. शाबास.
ये तू नको जाऊ, ये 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 ये.
नाही नाही नाही, चालले.
तो बघ सांगते, चल चप्पल घाला आणि चल एकदा चल, बाय.
नाही नाही.
ही बघा आमची जोडी दिसते, वडापाव घ्यायला गेलेले आहेत. वडापाव घेतले आणि बारीक बारीक पाऊस पडते, म्हटलं छत्री नाही तर छत्री ना नेता, दोघं पण गेलेले आहेत दिसते. संध्याकाळचे बघा मस्त खाली गेलेला निकेश आणि श्रेयू दोघांनी फुलं आणलीत आणि मस्त इतकं घर दणदणले वासाने, एकदम छान वाटते. आता देवांना वाहते देवाला आणि मस्त संध्याकाळचं दिवा
आणि इकडे आमचा फेवरेट पांडुरंगाची गाणी रोज प्रमाणे संध्याकाळी.
आणि मी बघा लोक सकाळी फुलं वाहतात, मी संध्याकाळची, कारण की एवढी आणलीच फ्रेश, उद्या ती कोमाजणार. उद्या सकाळी तर आमच्या खाली भरपूर फुलं आहेत ती, म्हणून आताही वाहते.
लरे वेड्या तुला गोडी अभंगाची
गोडी अभंग दिसते ना विठ्ठल आपला, सगळे देव आहेत.
मूर्ती आता त्या पांडुरंगाची.
वरती वाहते ना माझी हाईट. हे बघ बाप्पा.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम.
आमचा श्रियान बाबू बघा. अरे वा श्रियान, बाप्पाला मोरया कर. श्रियान, ए बाप्पाला मोरया कर,
त्याला पण चढायचं ना माझ्यासारखा.
बाप्पाला मोरया कर श्रियान.
कसलं भारी वास बघ ना, घरभर कसला दणदणलाय.
आमचा विठ्ठल भक्त संध्याकाळी देवपूजा होऊन रोजच आमचं ठरलेलं आहे, देवपूजा संध्याकाळची दिवाबत्ती झाली म्हणजे करता वेळेसच आम्ही विठ्ठलाची गाणी लावतो, म्हणजे देवांची गाणी लावतो आणि जास्त करून विठ्ठलाची गाणी लावतो. आणि आज इतकं भारी वाटते ना, एकदम भारी आहे, कारण संध्याकाळची मस्त याने फुलं आणलेली आहेत. कधी संध्याकाळची अशी आणत नाही, आज कशी आणली काय माहिती.
मगाशी जाताना वडापाव खायला म्हणजे येता वेळेस, हा येता वेळेस मस्त दिसले, असं वास येत होता.
वडापाव आणायला.
त्या फुलांना काय बोलतात मला माहिती नाही, ती व्हाईट लांबडी लांबडी फुलं संध्याकाळी फक्त ती फुलतात ती.
आपल्या घरी आहेत ना.
असा वास आला ना, गेलो तिथे घेऊन आलो मस्त पैकी, एकदम मस्त वाटले.
आणि देवारा बघा आमचं किती मस्त वाटतंय देव, एकदम मस्त पांढरं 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 आणि वास पण इतका भारी स्मेल पण येतोय ना घरामध्ये, मस्त वाटतंय. आणि कालचा व्लॉग तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल, नसेल बघितलं तर जाऊन नक्की चेकआउट करा, जो की मला माझ्या नवऱ्याने आयफोन गिफ्ट केलेला आहे, आयफोन 16. आणि इतका माझ्यावर प्रेम करतोय की मी मागते वस्तू, असं नाही असं नाही, मी हट्ट पण त्याच्याकडे करते, पण तो सगळे माझे हट्ट पुरवतो. असं नाही की मी आज मागितले आणि मला आज देतो असं नाही, पण आजचं उद्या पण तो देतोच देतो. प्रो माझ्याकडे ऑलरेडी आयफोन होता, 13 होता, आणि प्रो कधीपासून म्हणजे मी नव्हती बोलले हा घेऊ घेऊ जमेल तेव्हा आपण घेऊयात, आणि अचानक तो फोनला प्रॉब्लेम झाला म्हणून हा मला घ्यायला लागला, म्हणून ठीक आहे, पण त्याने घेतला. आणि विचार असं इतका वाईट वाटतंय ना मला की जामच, म्हणजे मला मी तरी तो बोलते बघ माझी, मी कधीच असं हे करत नाही की म्हणजे मला आयफोन पाहिजे किंवा मी आयफोन वापरते, मी दोन्ही फोन तुलाच घेतले, ते बोला मला माहिती आहे.
माझ्याकडे साधा फोन.
Thank you so much.
नंतर नंतर कुठला पाहिजे? हा नको ना, मग सध्या हा बरेच वर्ष वापर हा.
नको. आणि त्याचा फोन ना इतका खराब, म्हणजे त्याचा फोन पण तो घेत नव्हता, त्याने माझा फोन वापरलेला. म्हणजे त्याचा असं आहे की माझा फोन तो यूज करतो आणि मला नवीन फोन घेतो.
आणि जो आता मला घ्यायचा होता हिचा फोन 13, त्याचा डिस्प्ले गेला, तर तो काय यूज करणार?
हा तो बिचारा गेला फोन,
एवढा महागाचा डिस्प्ले टाकून कुठे यूज करणार? जाऊ दे, एक्सचेंज करून टाकूया.
म्हणून मग तो एक्सचेंज केला आणि हा फोन घेतला.
एक्सचेंज केला.
आणि तो आता यूज करतोय तो फोन कुठला आहे, रेडमीचा ना, रेडमीचा.
रेडमी.
तो लग्न झाल्यापासून, लग्नाच्या आधी त्याने ना मोबाईलची हाऊस केलेली आहे बिचाऱ्याने, पण लग्नानंतर मोबाईलची हाऊस त्याने बंद केली पूर्णपणे. आणि जो त्याला मी एक फोन गिफ्ट केला स्वतःहून, त्याला माहिती पण नव्हतं, मी माझे असे थोडेफार जमवून पैसे माझ्याकडे त्याला मी बर्थडे गिफ्ट केलेला फोन, इतका प्रेमाने त्याला घेतलेला फोन मी, आणि तो फोन आमचा चोरीला गेला.
एकविरेला गेलो पालखीला आणि तिथे चोरला, खिशातून मारला.
तो फोन त्याला खूप आवडायचा बिचाराला, त्याच्यानंतर त्याने फोन घेतलाच नाही घेईन घेईन करताना. आणि मग त्याने आता गेल्या वर्षी रेडमीचा फोन घेतला, पण साधा फोन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये नाही धड फोटो येत नाही काय. आणि त्या फोनची आता या पोराने पण वाट लावलेली आहे आणि त्याच्या पूर्ण अशा क्रॅश पडलेले आहे सगळं, आणि चालत पण नाही तो फोन. पण तो बिचारा तोच फोन यूज करतो आणि मला आयफोन घेतलेला आहे बिचारा. असा नवरा सगळ्यांना भेटो.
भेटणार.
<laughs> अजून काय बोलणार आहेस? काय नाही, काय नाही.
अजून काय नाही आता.
<laughs> आणि आमचा पोरगा आज पहिल्यांदा एकटा खेळतोय. श्रियो एकटा एकटा आणि इतका बडबड करतोय, इतकी बडबड करतोय, जे आम्ही बोलू ते सगळं बोलतोय.
एकटा एकटा एकटा.
काय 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 बोलतोय शाहीर? मूड नाही, मूड असेल तर सगळ्यांना हाका मारतोय. काल आपण कुठे विजय सेल्सवर गेलेलो ना हा, तेव्हा एक जोडपा असा कपल आतमध्ये आला, डायरेक्ट स्वतःहूनच का की काका आणि त्याच्या बोलण्यामध्ये इतका गोडवा आहे, इतका गोडवा आहे ना बापरे, सगळी जण बोलतात किती प्रेमाने तो असं एकदम तालामध्ये सुरामध्ये आवाज येतो, काकी काका दादा दादा कसा बोलतोय बाई, मस्त वाटते.
काका काकी. आज आहे संकष्टी आणि जागृती बोलते की मला आज modak खायची इच्छा झालेली आहे.
कधीपासून खायचे होते आणि आज संकष्टी आहे, त्या निमित्ताने modak बनवूयात. आणि कालच्या ब्लॉगला आज आम्ही कंटिन्यू केलेला आहे.
आणि इकडे खोबरा खिसायची एक कवड मी खिसली आणि आता दुसरी तिने सुरुवात केलेली आहे.
खोबरं खिसायला घेतलंय. हा एक कवड आहे
आणि नंतर मस्त असे ukdichemodak बनवतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
ukdichemodak, त्याच्यामुळे इथे पिठाची मस्त उकड घेते.
आणि पावसाने असा थैमान मांडलेला आहे, जोरदार पाऊस चालू झालेला आहे आणि त्याच्यामध्ये गरम गरम उकडीचे मोदकांची तयारी चालू आहे. इकडे खोबरा एकदम ओके मध्ये किसलेला आहे आणि इकडे भाकरीचं पीठ,
खोबरा किसून ठेवलाय, इथे पिठाची खोल, भाकरीचं पीठ नाही मोदकाचं पीठ करते आज,
हा पण भाकरीचाच ना, तांदळाचा पीठ, modak, modak नाही.
हा तांदळाचा. आणि निकेशला काम दिलं ड्रायफ्रुट्स बारीक करायचं,
हे इकडे ड्रायफ्रुट्स अर्धे कापलेत, अर्धे कापायचे आहेत.
तोपर्यंत मी पीठ मळून घेते ना, मग घाई नाही होणार. मग मी नंतर चव बनवेल त्याची. ते बघ त्याने काय आणले
आणि हा बघा वैतागलाय, काय पायपुसणी आणून टाकले आतमध्ये. पावसाची कमाल, पोरांची धमाल. ही बघा गार्डन मध्ये मस्त पाळण्यामध्ये खेळतात. एवढा जोरात पाऊस गडगडतोय, विजा पण चमकतात. एन्जॉय, ये तो बचपन होता है. <laughs> सो आमची पूर्वतयारी सगळी झालेली आहे <clears throat> आणि पीठ वगैरे झालेलं आहे.
पूर्व
आता फक्त साच्यामध्ये modak नाही बनवायचे आहेत आम्हाला, हातामध्ये आम्ही बनवणार आहोत, कारण साचा आमच्याकडे नाही.
हातामध्ये बनवणार, साच्यामध्ये नाही पण चांगले होत ते, हातातलीच बरे. ते अशा काय कळ्या ककण्या काय कोणाकडे काय काय वेगवेगळं असं बोलतात, असं हे करतात ते मोदकाला वळता वेळेस. माझे बऱ्यापैकी असतात, एकदम पण चांगले नाही एकदम पण वाईट नाही, पण चांगले असतात माझे modak
झाले की दाखवतो तुम्हाला कसे झालेले आहेत ते, एकदम आकारात.
असतात. आला आला हा आज शेजाऱ्यांकडे जाऊन बसलेला आहे.
शाहील,
तू नको येऊ मध्ये इथे,
श्रियान, तू मध्ये जायचा नाही, बाप्पाचे modak चालू आहेत.
कोण खाणार modak? दुधू नाही ते, हे बाई काय दुधू वाटले, हे पाणी.
दुधू नाही तो, दुधू नाही.
हे बाबडा दुधू दुधू तर फायनली डन झालेले आहेत माझे modak बनवून. आता त्यांना स्टीम करायला ठेवते. घरच्या घरी जुगाड हे modak रेडी आहेत. आणि आता वरती ते पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हे ठेवणार, काय त्याला बोलतात, चाळण, आणि त्याच्यावर टोप उपडा ठेवणार आहे. आणि मग स्टीम करून तुम्हाला दाखवते झालेले पुन्हा modak.
सो फायनली आमचे ukdichemodak गणपती बाप्पाला तयार झालेले आहेत.
गरम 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 आहेत भरपूर. आणि अशी ताटामध्ये काढते म्हणजे अशी इथे चिपचिपणार नाही, अशी चिकटणार नाही.